नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील शिंगवे येथील शिंगवे ग्रामपंचायत कार्यालय शिंगवे या ठिकाणी नवीन आधार कार्ड नोंदणी आणि दुरुस्ती मेळाव्याचं गुरुवार 1 फेब्रुवारी ते शनिवार 3 फेब्रुवारी 2024 पर्यंत सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेत आयोजन करण्यात आलंय. या नवीन आधार कार्ड नोंदणी आणि दुरुस्ती मेळाव्यात 0 ते 5 वयोगट पर्यंत नवीन आधार कार्ड नोंदणीसाठी ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत आणि भारत सरकारने लागू केलेले जन्म प्रमाणपत्र आणि आई किंवा वडील सोबत असेल त्यांचे आधार कार्ड, नावात बदल किंवा नावात दुरुस्ती, जन्मतारीख दुरुस्ती आणि बायोमॅट्रिक्स अपडेट असे आधार कार्ड संबंधित काम होणार असून 10 वर्ष पूर्ण झालेले आधार कार्ड अपडेट करणे आवश्यक आहे, जेणेकरून आपलं आधार कार्ड पुनर्जीवित होईल. या आधार कार्ड नोंदणी आणि दुरुस्ती मेळाव्याचं आयोजन सरपंच ग्रामपालिका शिंगवे सुशीला प्रभाकर पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व ग्रामपालिका सदस्य आणि ग्रामविकास अधिकारी यांनी केलं. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना शिंगवे रोजगार सेवक प्रभाकर पवार आणि सदस्य यांनी दिली.
नमस्कार. आपल्या शिंगवे येथे आधार कार्डाचा 3 दिवस कॅम्प ठेवलेला आहे. जरी ज्यांनी आतापर्यंत आधार कार्डच काढले नसेल अशा लोकांनी याचा लाभ घ्यावा आणि ज्यांचे 10 वर्षे आधार काढून झाले असेल त्यांनी ते आधार कार्ड अपडेट करून घ्यावे. तरी हा आधार कार्डाचा 3 दिवस कॅम्प आहे, याचा सर्व गावकऱ्यांनी लाभ घ्यावा.
मी शिंगवे गावचा विद्यमान सदस्य या नात्याने बोलतोय. आमच्या गावच्या विद्यमान सरपंच सुशीलाबाई प्रभाकर पवार यांच्या कुशल प्रयत्नातून हा आधार कार्डाचा हा कॅम्प चालू आहे आणि शिंगवेकर आता अतिशय प्रतिसाद देऊन त्यांचे काम करून घेऊ राहिले आणि उर्वरित कोणीही न राहता 2 ते 3 दिवसामध्ये हा कॅम्प चालू राहील. आणि त्यांनी असलेल्या आलेल्या संधीचा व सुशीलाबाई पवार ज्यांचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करावं असे मी सर्व ग्रामस्थांना विनंती करतो आणि आलेल्या संधीचा सर्व लाभ घ्यावा असं ग्रामपंचायत वतीनं शुभेच्छा देतो.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.